जगातील कोणत्याही जीवाला कामसुख चुकले नाही, पण आपल्या मानवाला याचे काही नियम व मर्यादा लावलेल्या आहेत. जर एखादी महिला अर्ध्या वयातच विधवा झाली तेव्हा तिच्यासमोर तर आयुष्य जगण्याचे खूप मोठे आव्हान उभे राहते, कारण तिच्या पुढे घर गृहस्थीसोबतच स्वतःच्या भावनाही सांभाळणे हे खूप कठीण होऊन बसते. तरी काही महिला स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर काही महिला आपल्या भावनांच्या आहारी जाऊन बसतात. एखाद्या विधवेने भावनांच्या आहारी जाणे हा काही आताच्या काळात मोठी बाब नाही, पण आपल्या भावनांच्या एवढे आहारी जाऊन फक्त आपल्या शरीर सुखासाठीच एका पवित्र नात्याला कलंकित करणे किती योग्य आहे? अशाच एका 5 मुलांच्या आईने फक्त आपल्या शरीर सुखासाठी आपल्याच दिराच्या अविवाहित मुलाबरोबर शारीरिक संबंध सुरू केले. पण जेव्हा ही महिलेचे पुतण्याकडून मन भरले, नंतर तिला शरीर सुखासोबतच पैसेही हवे वाटू लागले. पण पुतण्याकडून पैसे मिळत नसल्याने त्याला तिने दूर केले आणि तिने दुसऱ्याच एका पुरुषासोबत शारीरिक संबंध करायला सुरू केले. पण इकडे तिचा पुतण्या तिच्या देहाला चटावलेला होता, तो पण तिला असं सहज कसा काय हातातून जाऊ देणार होता. तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनल माझी माय बोलीवर. तर मंडळी, या सत्य घटनेला आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, पण त्याआधी माझी तुम्हाला एक आग्रहाची विनंती आहे. एका मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये आपले नाव आणि आपल्या गावाचे नाव अवश्य लिहा. तर मंडळी, ही घटना आहे दिल्ली येथील. दिल्ली येथील एका भागात राहत असलेली अंजली नावाची महिला होती. अंजलीचा 17 वर्षापूर्वी गावातीलच एका तरुणाबरोबर विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर जवळपास 15 वर्षे दोघांच्या संसाराला चांगलाच बहर आलेला होता. दोघांच्या प्रपंचात 5 मुलेही जन्माला आली. 5 मुलांच्या संसाराचा गाडा अंजलीही चालवत होती. घरामध्ये वयस्कर असलेले सासू सासरे, त्यांच्याबरोबर राहत असलेली अंजली आणि तिचा पती, सर्व काही सुखात चालू असताना अंजलीच्या पतीला अचानक आजार जडला. आजार एवढा भयंकर होता की त्या आजारामध्ये अंजलीच्या पतीचे निधन झाले. पतीचे निधन झाल्यानंतर एवढा मोठा संसाराचा गाडा चालवावा कसा, असा प्रश्न अंजलीला पडला होता. पती सोबत होता तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होते, कारण पती हा मेहनत करून घरातील सर्व खर्च भागवत होता. आता प्रश्न पडला होता की घरात काम करणारे कोणीच नव्हते, त्यामुळे घर खर्च भागणार कसा याची चिंता अंजली हिला सतावत होती. सासू सासरे घरात असले तरी त्यांची थोडीफार कमाई होती, त्याच्यावर कसा तरी संसार चालत होता. अंजलीचे वय 32 वर्षे होते, त्यामुळे तिचे अर्धे वय आयुष्य अजून कटायचे होते. नवरा मेला आहे, त्यामुळे अर्धे आयुष्य कटविणेही तिला अवघड झाले होते. एकीकडे घरातील खर्चाचा प्रश्न आणि दुसरीकडे तिच्या शरीर सुखाचा प्रश्न तिला सतावत होता. तिला आता कामसुखाची हुरहुर लागली होती. त्यामुळे अंजलीने घराच्या शेजारी राहत असलेला तिच्याच दिराचा मुलगा संदीप याच्यावर नजर टाकायला सुरुवात केली. संदीप हा वयाने 28 वर्षाचा होता, त्यामुळे अंजलीच्या खानाखुणा त्याच्या लक्षात आल्या. कारण अंजलीच्या पतीचे निधन झाल्यानंतर संदीप हा अंजलीच्या घरी जाणे येणे करत होता, त्यामुळे दोघांच्या नजरा भिडायला वेळ लागला नाही. अंजली ही शांत स्वभावाची होती, पण तिच्या मनात जी घालमेल चालू होती तिला ती शांत बसू देत नव्हती. कधी एकदाचे संदीप याच्याबरोबर शारीरिक संबंध करता येतील याचा ती शोध घेत होती. ज्या पद्धतीचे ती संदीपला इशारे करत होती त्यावरून तिला खूपच घाई झाली असावी असा अंदाज संदीपला आला होता. संदीप याने देखील अंजलीच्या इशाऱ्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. एखादी महिला जर पुरुषाकडे वेगळ्या नजरेने पाहत असेल तर पुरुष देखील तिला जवळ करण्यासाठी चान्स सोडत नाही. अगदी त्या पद्धतीने संदीप तसेच केले, कारण अंजली ही चालू त्याच्याकडे येत होती. मग संदीपने देखील अंजलीला भोगल्याशिवाय सोडायचे नाही असे ठरविले. त्यापूर्वी संदीपने अंजलीच्या बरोबर गप्पा मारायला सुरुवात केली. गप्पा करत असताना अंजली ही संदीपच्या प्रेमात पडली. संदीप हा शेजारीच राहत होता, त्यामुळे दोघांच्या भेटी होण्यासाठी वेगळी जागा शोधण्याची गरज नव्हती. दोघांचे फक्त म्हणायला प्रेम होते. जो काही कार्यक्रम करायचा होता त्यासाठी अंजली खूप परेशान झाली होती, खूप आसुसली होती. नवरा गेलेला अनेक दिवस झाले होते, त्यामुळे अंजली तडफडत होती. तिला आता एक पुरुषाची खूप गरज होती, त्यामुळे तिने संदीपला जवळ केले. दोघांच्या गाठीभेटी झाल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. संदीपच्या घरात कोणीच नाही याचा अंदाज घेत अंजली ही त्याच्या घरात गेली. संदीप हा देखील तिची वाट पाहत होता, कारण त्याला सुद्धा आता अंजलीच्या शरीराचा अंदाज घ्यायचा होता. दोघांचाही जेव्हा कार्यक्रम सुरू झाला तेव्हा दोघेही घाबरू लागले, कारण पहिलीच वेळ होती, त्यामुळे दोघेही लाजत होते. तरी देखील त्यांनी तो दिवस पूर्ण साजरा केला. नवरा गेल्यापासून अंजलीला आनंद मिळाला नव्हता. तो आनंद संदीप याच्यामुळे अंजलीला आज मिळाला होता. पहिला दिवस पूर्ण केल्यानंतर त्यांचे अनेक महिने अशाच प्रकारे कार्यक्रम होऊ लागले. एवढे सर्व चालू होते तरी देखील घरच्या लोकांना काही माहीत नव्हते. सर्व काही सुरळीत चालू असताना अंजलीने आता संदीपकडे पैशाची मागणी करायला सुरुवात केली, कारण एक इच्छा पूर्ण झाली होती, पण घरात लागणारा खर्च त्यासाठी पैशाची गरज होती. त्यासाठी ती संदीपला पैशाची मागणी करू लागली. आतापर्यंत संदीप हा सर्व काही आनंदाने करत होता, पण पैशाची मागणी अंजली करू लागल्याने त्याने नकार दिला. माझ्याकडे पैसे मागत जाऊ नको असे तो अंजलीला म्हणू लागला. त्यामुळे अंजलीने त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. संदीपला आता अंजलीबरोबर इच्छा जरी झाली तरी तो काहीच करू शकत नव्हता, कारण ती त्याला आता जवळ येऊ देत नव्हती. काही काळ निघून गेल्यानंतर अंजलीने गावातीलच एका परपुरुषाबरोबर शारीरिक संबंध करायला सुरुवात केली. संदीप हा फक्त इच्छा पूर्ण करतो, मग पैशाचे काम कोण करणार, म्हणून अंजलीने दुसऱ्या व्यक्तीबरोबर कार्यक्रम करायला सुरुवात केली. सदरील व्यक्ती हा अंजलीला पैसेही देत होता आणि तिचे कामसुखाचे भूकही भागवत होता. जेव्हा ही बाब संदीप याच्या कानावर पडली त्यावेळी त्याने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अंजली ज्या पद्धतीने संदीप बरोबर वागत होती त्यामुळे संदीपला राग येत होता. पण अंजलीने आता तू माझी भेट सुद्धा घेऊ नको असे सांगितल्याने संदीपला याचा खूप राग आला होता. आता अंजलीचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल म्हणून त्याने प्लॅनिंग आखायला सुरुवात केली. दिनांक 16 नोव्हेंबर शनिवारचा दिवस होता. संध्याकाळची वेळ झालेली होती. घरातील सर्व लोक झोपले होते. त्याच दिवशी त्याने अंजलीच्या घरात प्रवेश केला. घरात जे दृश्य पाहिले त्यामुळे तो हादरून गेला, कारण एका परपुरुषाबरोबर अंजलीचा कार्यक्रम सुरू होता. घरात आलेला संदीप पाहून अंजली पार घाबरून गेली. तिच्याबरोबर असलेला व्यक्ती त्या ठिकाणाहून ताबडतोब पळून गेला. संदीपने अंजलीला काहीच न बोलता थेट तिच्या तोंडावर जबर मारहाण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर सोबतच आणलेल्या त्यानं धारदार शस्त्राने अंजलीचा सरळ गळाच कापला. अंजलीला एक शब्दही बोलता आला नाही. घरात सासू सासरे, 5 मुले गाढ झोपेत होते, त्यामुळे याबाबत कोणालाच काही माहितीही झाले नाही. संदीप हा सर्व करून घराबाहेर पडला. जेव्हा सकाळ झाली त्यावेळी मुलांनी अंजलीला रक्ताच्या तारुळ्यात पाहिले. जेव्हा त्यांनी रडायला सुरुवात केली त्यानंतर सासू सासरे उठले. आजूबाजूला सर्वत्र रडारडी सुरू झाली. अंजलीच्या अंगावर अर्धवटच कपडे होते, त्यामुळे नेमका हा काय प्रकार झाला आहे हे कोणाच्याच लक्षात येत नव्हते. या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. त्यानुसार पोलीसही घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा केला. त्यावेळी जो अहवाल, पोस्टमॉर्टमचा जे अहवाल आला होता त्यावरून अंजलीसोबत अगोदर शारीरिक संबंध केल्याचे स्पष्ट झाले होते. त्यानुसार पोलिसांनी चक्रे फिरवायला सुरुवात केली. त्यावेळी गावातील जो व्यक्ती अंजलीबरोबर शारीरिक संबंध करत होता त्याला पकडण्यात आले. त्यानंतर त्याने संदीपचे नाव पोलिसांना सांगितले. त्यामुळे सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. जो काही प्रकार केला होता तो संदीपनेच केल्याचे सांगितले. त्यामुळे पोलिसांनी त्याला जेरबंद केले, त्याच्यावर गुन्हा नोंद केला. प्रश्न पुन्हा अंजलीच्या कुटुंबाचा होता. घरात 5 मुले, सासू सासरे आता उघड्यावर पडले होते. तर मंडळी, या संपूर्ण घटनेला तुम्हाला ऐकवण्यामागचा उद्देश कोणालाही त्रास देणे किंवा कोणाच्याही भावना दुखावणे किंवा कोणालाही बदनाम करणे हा नसून फक्त तुम्हाला सतर्क करणे, सावधान करणे, जागरूक करणे हाच आहे. तर मंडळी, या सर्व घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा एका नवीन.